साहेब आपण दिवसभर गडिंगला तालुक्यात करता काँग्रेसला प्रतिसाद कसा नाही अतिशय उत्तम प्रतिसाद आहे अपेक्षेपेक्षाही प्रतिसाद चांगला मिळतोय आणि तुम्हाला एवढं उद्याच्या नऊ तारखेला निकालाचा जो दिवस आहे त्या निकालाच्या दिवसामध्ये तुम्हाला आश्चर्यकारक असे निकाल काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मिळतील हा विश्वास जनतेच्या सध्या कोणकोणत्या अडचणी आहेत जनतेच्या अनेक अडचणी आहेत एक तर नऊ नऊ दहा वर्षानंतर या निवडणुका या ठिकाणी होत आहेत त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लोकप्रतिनिधी नसल्यामुळे प्रशासनावर अंकुश नव्हता आज हे थोडस त्यामुळे उत्साहाचं वातावरण आहे विकास कामांचे अनेक मुद्दे आहेत मूलभूत प्रश्न अजूनही बरेचसे प्रलंबित आहेत त्यामुळं आज कार्यकर्ता या ठिकाणी ज्यावेळेला आमचे प्रतिनिधी त्या ठिकाणी निवडून देतील त्यावेळेला विकास कामे मार्गी विरोधी पक्षाने टीका केलेली आहे काँग्रेसनं काय केलं काय सांगा मी मगाशी आत्ताच भाषणात सांगितलं वर्तमान काळात जी लोक राहतायत त्यांनी भूतकाळ तपासावा आणि भूतकाळातनं मग भविष्य काळात जावं त्यामुळं भूतकाळ बघत असताना काँग्रेसने काय केलं हे त्यांना लक्षात येईल आमच्या चॅनलच्या माध्यमातून मतदारांना काय आवाहन कोल्हापूरचा नागरिक हा स्वाभिमानी नागरिक आहे तो चांगल्याचा चांगला आणि वाईटाचा वाईट चांगला नागरिक आहे त्यामुळं निश्चितपणे सांगायला मिळेल सगळ्यांना कोल्हापूरचा स्वाभिमानी माझा अबाधित ठेवण्यासाठी काँग्रेस पक्षाला भरपूर या ठिकाणी मतदान करून करावं